बहुजन समाज पार्टी ही बाबासाहेबाचा हत्ती आणि निळा झेंडा घेऊन माळेगाव नगर पंचायतीची निवडणुकीला सामोरं जात असून एका सर्वसामान्य कुटुंबात या युवकाला आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांनी जे 50% युवकांना संधी देण्याचा जो फॉर्म्युला या BSP मध्ये राबवला आहे, त्या अंतर्गत या अक्षयला या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माळेगाव नगरपंचायतीमध्ये केलेला आहे. आणि मी माळेगाव मधील सर्व ग्रामस्थांना, मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती करेल, येणाऱ्या 2 तारखेला हत्तीच्या चिन्हासमोरील बटन दाबून बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला आपली सेवा करण्याची संधी द्या. बारामतीमध्ये बहुजन समाज पार्टीनं जो जाहीरनामा, वचननामा प्रसिद्ध केलेला आहे तो माळेगाव ग्रामपंचायतीला बी लागू आहे. मी जर बारामतीमध्ये आम्ही तिथं देऊ शकतो तर माळेगावमध्ये ही त्या योजना सगळ्या राबवल्या जातील याची मी आपल्याला ग्वाही देतो.
कोणत्या मुद्द्यावरती आपली ही निवडणूक जी होऊ घातली आहे, कोणत्या मुद्द्यावरती आपण लढतोय?
अजितदादांच्या 70% विकास, 30% विकास आणि 70% भ्रष्टाचार हा मुद्दा घेऊन बहुजन समाज पार्टी या निवडणुकीला सामोरं जात आहे.
नुकतीच माळेगाव या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नारळाचा कार्यक्रम झाला, त्यावेळेस दादा बोलले मी कामाचा माणूस आहे, प्रत्येक वेळेस सांगतो मी कामाचा माणूस. असा कामाचा माणूस असताना देखील आपण आपल्याकडून आरोप होताना दिसतात.
म्हणजे 64 करोड रुपयाचं वाचनालय बांधलं ही काम आहे का? 6 लाख रुपयाचा एक स्पीड ब्रेकर केला म्हणजे काम आहे का? 97 लाख रुपयाचं बारामतीत संडास बांधलं ते ही काम आहे का? अहो, मलिदा गँगला अक्षरशः बारामतीकर वैतागून गेलेले आहे. आणि मलिदा गँग ही लढाई मी पवार कुटुंबियांच्या विरोधात निवडणुकात लढवत नाही. आमची जी निवडणूक आहे बारामतीकरांनी हातात घेतलेली आहे, माळेगावकरांनी हातात घेतलेली आहे आणि ही जी लढत आहे किंवा निवडणूक आहे ही मलिदा गँगच्या विरोधात आम्ही लढवत आहे. ही जी बारामतीमध्ये मलिदा गँग आहे त्या मलिदा गँगच्या विरोधात आहे आणि बारामतीकर माळेगावकर आमच्या बरोबर आहेत.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक नुकतीच झाली, त्या निवडणुकीमध्ये जे परस्पर विरोधक होते ते आज एकत्र लढताना दिसले माळेगाव.
नाही, मला नाही दिसत, मला नाही दिसत, तुम्हाला मला माहित नाही ते दिसत
जी युती झाली आहे त्या युतीबद्दल काय सांगाल?
नाही. काय युती बरोबर मला बोलायचंच नाही. मी इथं लोकप्रतिनिधी कोण आहे? इथं वैतागलेल्या मलिदा गँगला आहेत. आता ती युती झाली नाही झाली मला काही त्यातलं माहित नाही, परंतु मलिदा गँगच्या विरोधात बारामतीतले सर्व तालुका आणि बारामती शहर हे मलिदा गँगच्या विरोधात आहेत.
एकंदर सभा झाली परवाच्याला, त्या सभेमध्ये दादा असे म्हटले की माझे जर निवडून दिले तर मी निधी देईन, अशा प्रकारे एक वक्तव्य त्यांचं आहे.
काही नाही, दादा त्यांच्या चुलत्याच्या मेहरबानीवर 4 वेळा अर्थमंत्री झालेला आहेत. मी काळूराम चौधरी, माझ्या बापाने 4 पानाचा निबंध लिहिला. त्या निबंधाच्या आधारावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधली डिग्री आहे, BSc economics, ती 150 वर्ष कुणाला घेता आलेली नाही. आणि नोबेलचा अर्थशास्त्रातलं ज्या अमर्त्य सेन यांना नोबेल मिळालं, पुरस्कार मिळाला, ते अमर्त्य सेन म्हणतात की अर्थशास्त्राचा बाप बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि त्या अर्थशास्त्राच्या बाप असणाऱ्या बाबासाहेबांची लेक या माळेगाव ग्रामपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवतोय. काळूराम चौधरी बारामतीच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवतोय. आणि मग एवढ्या मोठ्या अर्थतज्ञाच्या पोरांनी विकास कसा करायचा हे आम्हाला कळतंय. आम्ही 4 वेळा उत्तर प्रदेश, जिथं 76 जिल्हे आहेत आणि 20 कोट मतदारांची संख्या आहे, तिथं आम्ही 4-4 वेळा सरकार चालवलेलं आहे. त्याच्यामुळे दादा तुम्ही काळजी करू नका, मलिदा गँगपेक्षा चांगलं काम मी करून दाखवणार आहे आणि माझा उमेदवार करून दाखवल.
एकंदरीत आता माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीला आपल्या उमेदवाराच्या पाठी जनता उभी राहील असा आपला
हो, अहो आता कारखान्याच्या ऊसाला रेट किती द्यायचा होतो म्हणला होता दादा. दादा तर मला बी, मी बी सभासद आहे माळेगावचा. दादांनी मला पण फोन केलता, शेतकऱ्यांचं भलं करतो म्हणला काळूराम, मत ह्याला दे. आता शेतकऱ्याचं भलं झालंय का नाही ती तुम्हाला निवडणुकीला कळेल ना. रेट किती द्यायचा होता तुम्ही? उत्तर प्रदेशात बहुजन समाज पार्टीचं सरकार होतं, माळेगावनी 1200 रेट दिलता. युपी मध्ये बीएसपीच्या सरकारने 1800 दिलता, माळेगावनी 1600 केला, बीएसपीच्या सरकारने 2400 केला, माळेगावनी 2200 दिला. युपी मध्ये आम्ही 3800 ऊसाला भाव दिलता आणि तो भाव दिल्यानंतर राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली बारामतीत जे आंदोलन झालं त्या आंदोलनात त्या त्या मुद्द्यावर होतं की युपीत बहीण मायावतीची तिथी, मग माळेगाव मध्ये का नाही? तर दादानी रेट बी दिला नाही ना. आता आम्ही फसवलंय, माळेगावकरांची फसवणूक झालेली आहे, त्याच्यामुळे माळेगावकर बी आता दादाला फसवणार आहेत.
माळेगावकरांनी आपल्या पाठी उभं राहायचं झालं, काय नेमकी काय कामं केली जाणार भविष्यामध्ये?
अहो, मागेल त्याला 1 BHK देणार आम्ही. आणि ती योजना कशी देणार? दादांनी प्रश्न केले ते कुठं आणून देणार? सगळ्या मोदी सरकार दादांना ज्यांनी उपमुख्यमंत्री केले त्या मोदी सरकारचे स्कीम आहे प्रधानमंत्री आवास योजनेचे 3 लाख, फडणवीस साहेबांचे रमाई आवास योजनेचे 2.5 लाख रुपये. आणि आता हा माळेगाव नगरपंचायत आहे, तर हिथं आम्ही माळेगाव नगरपंचायतीच्या वतीने 1.5 लाख अनुदान देऊ आणि 1.5 लाख रुपये लाभार्थ्याला बिनव्याजी कर्ज देऊ.
आणि ते योजना राबवू. त्या योजना, ज्या योजना बारामती नगर परिषदेमध्ये आम्ही वचननामा केलेला आहे, तोच वचननामा माळेगाव ग्रामपंचायतीला, नगरपंचायतीला दिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आम्ही काम करणार आहे आणि त्या कामाच्या जोरावरती माळेगावकर आणि बारामतीकर हत्तीच्या समोरलं बटन 2 तारखेला दाबणार आहेत. ओके.